जय श्रीराम मित्रांनो, मी अमोल लाडगे, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल की आपण जे काही करीत होतो हे पाहून बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं असेल की हे हा नक्की करतोय काय. तर आपण या ठिकाणी आपल्या या शेतामध्ये मक्याची लागवड करीत आहे. मक्यामध्येही आपण बेबी कॉर्नची लागवड या ठिकाणी करीत आहे. त्याच्याच विषयी थोडीशी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. आपल्या ह्या शेतात मक्याच्या आधी म्हणजे याच्या आधी लाल कांदा होता. लाल कांद्याचं विक्री झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी मका लागवडीचं नियोजन केले. त्यातही आपण बेबी कॉर्न लावणार आहे. बेबी कॉर्न पीक मकाचं विशेषता अशी की ही जास्तीत जास्त 2 महिन्याचं पीक आहे. 2 महिन्यामध्ये याचा पहिला तोडा होतो. एक 8 दिवसामध्ये याचे 3 ते 4 तोडे होऊन जातात. ते तोडे टाईम टू टाईम करावे लागतात. उशीर झाल्यानंतर त्याचा बदला जास्त होतो. वेळेवरती तोडे करावे लागतात. एक 8 दिवसांमध्ये याचे तोडे पूर्ण झाल्याच्या नंतर याचा आपण जनावरांसाठी चारा म्हणून वापर करू शकतो. 8 दिवसाचे एक पहिला तर आपण तोडे केल्याच्या नंतर जे पहिलं कणीस येतं ते कणीस आपण तोडून घेतल्याच्या नंतर परत पाणी दिल्याच्या नंतर याला आणखीन भरपूर एकाच ठिकाणी ज्या ठिकाणी कणीस तोडले त्याच ठिकाणी 3 ते 4 असे कणस येतात. या कणसांचा वापर आपण फक्त जनावरांच्या चाऱ्यासाठी करू शकतो. म्हणजे आताचं जे आपलं नियोजन आहे हे खास म्हणजे जनावरांच्या चाऱ्यासाठी नियोजन चालू आहे. त्याच्याचबरोबर मकाची कणसं तुटून गेल्याच्या नंतर त्याच्यातून थोडासा आपल्याला आर्थिक मोबदला पण भेटतो. याचं नियोजन कसं केलेलं आहे आपण तेच या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे तर आपल्या शेतामध्ये एक ठिबक आतरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ह्या ठिबकच्या दोन पाईपमधलं जे अंतर आहे ते आपलं 3.5 फूट अंतर आहे. काही ठिकाणी कमी जास्त झालेलं आहे, कारण ह्या जे कॉक होते आपले पाईपला ते पहिलेच होते, त्याच्यामध्ये अंतर कमी जास्त असल्याने आपण तसेच हातरलेलं आहे. काही ठिकाणी 3, 3.25 फूट आहे, तर काही ठिकाणी 3.5 फूट आहे, काही ठिकाणी 3.75 फूट आहे, असं अंतर आहे. आता आपण लागवड करताना कशी करणार आहोत, टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण या ठिकाणी लागवड करणार आहोत. जो आपण लॅटर आथरलाय त्या लॅटरच्या दोन्ही बाजूला, इकडून पण आणि इकडून पण, म्हणजे दोन्ही बाजूला, डाव्या उजव्या दोन्ही बाजूला काय करणार आहे आपण या ठिकाणी मकाची लागवड करणार आहे टोकन यंत्राच्या सहाय्याने. आता हे टोकन यंत्राचं जे आपण अंतर ठेवलेलं आहे, अंतर आपण 8 इंच ठेवलेलं आहे. हे जे दोन नोझलमधलं जे अंतर आहे आपलं ते 8 इंच अंतर आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बियाण्याची साईज ही आपल्या नॉर्मल मक्यापेक्षा थोडीशी लहान साईज असते. तर अशा पद्धतीने आपण या मक्याची या ठिकाणी लागवड करणार आहोत. आधी लाल कांदा होता, लाल कांद्याच्या नंतर आता मक्याची लागवड करणार आहे. आता आपलं जानेवारी चालू आहे, आज 5 जानेवारी आहे. 5 जानेवारीला आपण ही लागवड करणार आहे. साधारणतः 5 मार्च किंवा 6 ते 7 मार्चच्या दरम्यान आपला पहिला तोडा होईल. एक 8 दिवसामध्ये आपलं पूर्ण तोडे होतील. त्याच्यानंतर पाणी सोडायचं, 10 ते 15 दिवसानंतर पुन्हा याला कणसे येतील. ते कणसं आल्याच्या पुढं आपण याचा मुरघास करणार आहे, कुट्टी करणार आहे. एवढ्या पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला 6 किलो बियाणं पडणार आहे. 6 किलो बियाण्यामध्ये आपला 20 टन चारा निघणार आहे. चारा भरपूर मोठ्या प्रमाणात निघतो. त्याच्यामुळं आपल्या रेग्युलर मक्यापेक्षा दिवसही कमी लागतात, कमी दिवसामध्ये चारा भेटतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपलं मार्च एंडिंग किंवा मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपला मुरघास झाल्याच्या नंतर आपण हे वावर शेत जे आहे हे नांगरून टाकू शकतो. म्हणजे पुढे एप्रिल मे पूर्ण 2 महिने शेत काय होतं, तापतं. म्हणजे अशा पद्धतीने जर याच्याच जागी आपण जर दुसरं बियाण्याची मका जर लावली तर बियाण्याच्या मकाला आपल्याला पूर्ण 3.5 महिने थांबावं लागतील, कणसे खुडून घ्यावं लागतील किंवा कणसासकटच आपल्याला काय करावं लागेल, कुट्टी करावं लागेल. त्याच्यामुळं आपल्याला कुठलाही आर्थिक मोबदला भेटणार नाही. ज्याचा मुरघास जो होईल तो अतिशय उत्तम होईल, पण त्याला ऑर म्हणून आपण या ठिकाणी काय करणार आहे, बेबीकॉर्नचा वापर करणार. याच्यातून आपल्याला साधारणतः 5 टन बेबी कॉर्न मकाचं उत्पादन भेटणार आरामशीर. किलोला चांगलं जर तुमची मका जर पोचली, चांगली मका पोचल्याच्या नंतर आपल्याला एका किलोला 1 टन मकाचं उत्पादन होतं. आपण या ठिकाणी 5 टनाचं जरी उत्पन्न पकडलं तर एवढ्या पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला 40,000 रुपये हा आर्थिक मोबदला भेटेल. त्याचबरोबर आपल्याला 20 टनाचा चारा भेटेल. तुम्हाला हे नियोजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.